नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर यांच्या आदेशान्वये अकलूज येथील सराईत तेरा गुन्हेगारांविरुद्ध मोक्का कायद्यान्वये कारवाई. मौजे अकलूज, तालुका माळशिरस येथील लक्ष्मण बंदपट्टे व ज्ञानेश्वर काळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध वेळोवेळी गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांनी त्यांच्या साथीदारांसह गंभीर गुन्हे केल्याबाबत पोलीस ठाणे अभिलेखावर नोंदीही आहेत. या गुन्हेगारांची टोळी सक्रिय असून त्यांनी माळशिरस तालुक्यातील संघटितरित्या गुन्हे करून समाजामध्ये दहशत पसरवलेली होती. या टोळीतील टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांनी मागील दहा वर्षांमध्ये सात सातत्याने टोळी सदस्यांनी घातक शस्त्राचा वापर करून खुनाचा प्रयत्न करणे, घातक हत्याराचा वापर करून जबर इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, मालमत्ता जबरीने घेण्याच्या उद्देशाने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, घातक हत्याराने सज्ज होऊन गैरकायदेशीर मंडळी जमून दंगा करणे, शिवीगाळ दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे शारीरिक विषयक गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत पसरवलेली होती. गुन्हेगार टोळीतील सदस्य विरुद्ध यापूर्वी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पंचावन्न प्रमाणे हद्दपारसारखी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. तरीदेखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नव्हती. दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी या टोळीने संयुक्तरित्या एकत्र येऊन खुनाचा प्रयत्न करण्याचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता. त्यावरून अकलूज पोलीस ठाणे या येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. आरोपी हे संघटितरित्या एकत्र येऊन टोळीचे वर्चस्व राहावे व त्यातून टोळीस फायदा होण्याच्या उद्देशाने वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असल्यामुळे सदर गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कलमाचे अंतर्भाव होण्याबाबतचा प्रस्ताव अकलूज पोलीस ठाणेकडून सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी व अवलोकन करून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कलम तेवीस एक अ प्रमाणे मोक्का कायद्यान्वये कलमांचा अंतर्भाव होण्यासाठी परवानगी देण्याचे अधिकार माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र यांना असल्याने माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी शिफारसीसह प्रस्ताव सादर केला होता. माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र, कोल्हापूर यांनी सदर गुन्हेगार टोळीतील आरोपितां विरुद्ध संघटितरित्या एकत्र येऊन केलेले गुन्हे, गुन्हेगारी पार्श्वभूमी, टोळीचे बेकायदेशीर कृत्य चालू ठेवणे, बेहिशेबी मालमत्ता बाळगणे, त्यांच्या बेकायदेशीर कृत्यांना अंकुश लावण्याच्या उद्देशाने या आरोपींना मोक्का कलम लावण्याबाबतची मंजुरी दिली आहे. तसेच या गुन्ह्याचा पुढील तपास श्री संतोष वाळके, उपविभागीय पोलीस अधिकारी, अकलूज विभाग, अकलूज यांच्याकडे देण्यात आला आहे. मोक्का लावण्यात लावण्यात आलेल्या आरोप्यांची नावे पुढीलप्रमाणे: लक्ष्मण बाबाजी बंदपट्टे, राहणार इंदिरानगर, घरकुल, अकलूज, मा तालुका माळशिरस. बाजीराव हणमंत सरगर, राहणार खडूस तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शंकर अशोक काळे, राहणार इंदिरानगर घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस. ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक काळे, राजू ज्ञानेश्वर काळे, अर्जुन दत्ता चौगुले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत बदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे, किशोर राजेंद्र नवगण, सर्व राहणार इंदिरानगर घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सदरची कारवाई ही माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र, कोल्हापूर, माननीय श्री अतुल व्ही कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, माननीय श्री प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक, श्री माननीय Shri Santosh Walke, S D P O Akluj यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रि नीरज उबाळे, अकलूज पोलीस ठाणे यांच्यासह अकलूज पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, पोलीस उपनिरीक्षक सुधीर घारगे, अमोल बकाल, समीर पठाण, रियाज तांबोळी, हरीश भोसले यांनी केली आहे.